नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी चहा टाईम स्नॅक्स करते. छोट्या मुलांचा तर खूप आवडीचा पदार्थ. हा पदार्थ करणं अतिशय साधा आणि सोपा आहे. घरातल्या साहित्यात, अगदी मोजक्या साहित्यात म्हटलं तरी चालेल. नाही नाही म्हटलं तरी छान क्रंची क्रिस्पी असा हा पदार्थ आहे. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन बटाटे मीडियम साईजचे घेतले आहे. तीनही बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहे आणि काळे पडावे नाही म्हणून पाण्यात ठेवले आहे. आता मी किसून घेते. इथे मी मोठी किसणी घेतली आहे. ह्या किसणीने बटाटे किसून घेते, म्हणजे बटाट्यांचा अगदी सडसडीत किस पडेल आणि गाळ होणार नाही. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात होणारा हा पदार्थ आहे. दरवेळेस बाहेरून स्नॅक्स आणणं सोपं नाही, म्हणून मुलांसाठी साधा सोपा हा स्नॅक्स करते, जेणेकरून मुलेही खुश राहतील आणि त्यांच्या आरोग्यासाठी घरातला पदार्थ हा हिताचा ठरेल. छोटी मुलेच काय, मोठी माणसेही खूप आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. हे पहा, इथे माझे तीनही बटाटे छान किसून झालेले आहे. आता मी ते धुवून घेते. बटाट्याचा किस तीन पाण्याने मी धुणार आहे. बटाट्यामध्ये स्टार्चच खूप असतं, त्यामुळे बटाटे छान धुवून घ्यायचे. बटाट्याचा किस पाण्यातून बाहेर काढताना छान हाताने पिळून घ्यायचा, त्यामुळे बटाट्यामधलं पाणी सर्व नितळेल. जसा जसा बटाटा धुवून घेतो तसा तसा पांढरा आणि स्वच्छ दिसतो. हे पहा, बटाट्याचा किस छान स्वच्छ करून घेतला आहे. आता एका वाटीत काढून घेते. पहा, बटाट्याचा किस तीन पाण्याने धुतल्यामुळे किती छान पांढरा शुभ्र दिसतोय. आता मी बटाट्याच्या किसावर अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि एका चमच्याने बटाट्याच्या किसामध्ये एकत्र करून घेते. मीठ लावल्यामुळे बटाट्याच्या किसाला पाणी सुटतं, म्हणून मीठ लावून घ्यायचं. मीठ किसाला लावल्यामुळे बटाट्याच्या किसामध्ये छान मुरतं. आता मी दहा मिनिट झाकण ठेवते, म्हणजे मीठ छान मुरेल. इथे दहा मिनिट झाला आहे. आता झाकण काढते. हे पहा, बटाट्याला पाणी सुटलं आहे. ह्याच पाण्याचा वापर करणार आहे, तो कसा पुढे सांगते. बटाट्याचा किस चमच्याने हलवून घेते, म्हणजे किस मोकळा होईल. आता मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालून घेते आणि चिली फ्लेक्स थोडंसं होतं ते मी घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालून घ्या. आता स्नॅक्स चटपटीत होण्यासाठी अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेतलेला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. आता एक चमचा तांदळाचं पीठ घातलं, एक चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेतलं. आता सर्व साहित्य एकत्र करते. हातानेच एकत्र करून घ्यायचं. मिश्रण सैल वाटलं तर तांदळाचं पीठ घालायचं. इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाचं पीठ पाणी शोषून घेतं आणि स्नॅक्स क्रंची होतात. कॉर्नफ्लोअर घालायचं नाही. जास्त प्रमाण कॉर्नफ्लोअरचं झालं की मिश्रण घट्टसर होईल आणि खाताना क्रंची न लागता असं पिठूक आणि जाडसर लागेल. हे पहा, मिश्रणाचा छान गोळा तयार झाला आहे. आता हाताला थोडं तेल लावायचं, त्यामुळे पीठ हाताला चिकटत नाही आणि छान वळवता येतं. पण मला गरज वाटत नाही म्हणून मी हाताला तेल लावलं नाही. आता छोटा गोळा काढते आणि हातावर वळवून घेते. गोल आकार द्या, नाहीतर लांबट आकार द्या, तुम्हाला जो आकार आवडेल तो आकार द्या.
मी लांबट आकार देते, त्यामुळे स्नॅक्स छान दिसतात. आता ह्याच पद्धतीने मी स्नॅक्स करते. हे पहा, मी छान आकार दिला आहे. स्नॅक्स आकर्षक दिसण्यासाठी काट्या चमच्याने स्नॅक्सवर असा दाब द्यायचा, म्हणजे स्नॅक्स दिसायला अजून उत्कृष्ट दिसतात. हे पहा, सर्व स्नॅक्सला मी डिझाईन करून घेतले आहे. आता स्नॅक्सवर चिमूटभर ला तिखट आणि चिमूटभर धने पावडर भुरभुरून घेते. इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. छान गरम झालं आहे. आता स्नॅक्स तेलामध्ये सोडून घेते. स्नॅक्स तेलात सोडताना सावकाश सोडा, तेल हातावर उडतं, हाताला चटका लागण्याची शक्यता असते, त्यामुळे स्नॅक्स सोडताना काळजीपूर्वक सोडा. स्नॅक्स क्रंची होईपर्यंत छान तळून घ्यायचं. स्नॅक्सचा रंग लाईटली ब्राऊन रंग होईपर्यंत तळून घ्यायचं. हे पहा, स्नॅक्सचा रंग छान लाईटली ब्राऊन झाला आहे. आता तेलाबाहेर काढते, एका चाळणीत ठेवते, त्यामुळे जास्तीचं तेल रिलीज होईल. इथे स्नॅक्सची पहिली बॅच माझी तळून झालेली आहे. आता स्नॅक्सची मी दुसरी बॅच तेलामध्ये सोडून घेते आणि सांगितल्याप्रमाणे छान तळून घेते. मंडळी, घरात स्नॅक्स करण्याचं कारण म्हणजे मुलांना हेल्दी खायला भेटतं. बाहेरून आणण्यापेक्षा घरात करून खायला घाला. बाहेरचे जे स्नॅक्स आणतो ते कोणत्या तेलात तळतात आणि तेल चांगलं आहे की नाही ह्याची शंका मनात असते. त्यामुळे काही गोष्टी घरात केलेल्या चांगल्या असतात आणि पैसेही वाचतात. लहान मुले काय, मोठी माणसेही आवडीने खातील. एकदा घरी करून पहा. मंडळी, तुम्ही पाहिलं ना किती कमी साहित्यात आजचा पदार्थ केला आहे आणि वेळही कमी लागतो. झटपट होणारा हा पदार्थ आहे. हे स्नॅक्स सॉसबरोबर किंवा चहाबरोबर खायला छान लागतात. आजची टी टाईम स्नॅक्सची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.